लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये 93,28,000पर्यंत वाढ झालेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 37,000 कोटी जमा झालेत. Pm किसान योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे.
त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे. कर्जाची वसुली जून महिन्यात होणार आहे आणि आत्ता जर आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले नाहीत तर शेतकरी रबीचा पेरा देखील करू.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून तीन मोठे निर्णय झालेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. रब्बी पेरणी लांबणीवर, शेतकरी चिंतेमध्ये. कापसाच्या वाती सोयाबीनला फुटले कर, पावसाने होत्याचे नव्हते झाले, सोयाबीन उत्पादक चिंतेत. गहू, ज्वारी, हरभरा, कांदा, भात आणि उन्हाळी भुईमुगासाठी विमा मिळणार. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर. शेतकऱ्यांना दिलासा, पीक विमा भरण्याचे आदेश देण्यात आलेले असून लवकरात लवकर भरा. नुकसानीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक 3 ते 5 नोव्हेंबर दरम्यान राज्यामध्ये आता येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद देखील घ्यायची आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीचा आढावा घेणार असून लवकरच शेतकऱ्यांना मदत देखील भेटणार. राज्यात ई पीक पाहणीला चौथ्यांदा मुदतवाढ. आता शेतकरी 30 तारखेपर्यंत करू शकतात नोंदणी. ई पीक पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून पुढे फायदा होईल. हेक्टरी 10,000 अनुदानासाठी 1765 कोटी रुपये मंजूर. 7 जिल्ह्यातील 21 लाख शेतकऱ्यांना मिळणार मदत. थेट रक्कम बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत, असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता हे पैसे 7 जिल्ह्यात जमा होणार आहेत. नेमके ते 7 जिल्हे कोणते आहेत आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्यापाऱ्यांनी हमीभाव न दिल्यास सरकारी केंद्रावर माल विकावा, शेतकऱ्यांचे आव्हान असे आता बघायला मिळत आहे. सध्यास्थितीला देवेंद्र फडणवीस यांनी देखील अशी माहिती सांगितलेली आहे. आलेल्या माहितीनुसार हमीभाव केंद्र सुरू होत असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. लवकरात लवकर नोंदणी करून घेण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या पिकांच्या पंचनाम्याला सुरुवात बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दिलासा. लवकरच सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होणार. सोनवणेंच्या पत्राची मागणी देखील बघायला मिळत होती, त्यानुसार सरकारचा निर्णय. पुढील आर्थिक वर्षात शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा मोठा निर्णय. त्यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना माहिती दिली. शेतकऱ्यांना स्टंटबाजी करणारा नेता नको, प्रश्न सोडवणारा हवा. शेतकरी नेता म्हणतो, कडूंनी निराशा केली. सद्यस्थितीला कर्जमाफीबाबत प्रश्न.
राज्यात शेतकरी कर्जमाफी लवकरच होणार. 30 जूनपूर्वी कर्जमाफी करू, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आश्वासन. सारखं कर्ज माफ म्हणणं योग्य नाही, कर्जफेड करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला शेतकऱ्यांना दम. बच्चू कडू, राजू शेट्टी यांच्यासह शेकडो आंदोलनांवर सध्यास्थितीला गुन्हे दाखल झालेले आहेत. आलेल्या माहितीनुसार शेकडो कार्यकर्त्यांवर गुन्हे. आता रब्बी हंगामातही PM किसान योजना बघायला मिळत आहे. PM किसान पीक विमा योजनेचा फायदा देण्यासाठी आता नवीन सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता या योजनेचा फायदा घेण्यासाठी रब्बीचा पीक विमा तुम्हाला भरावा लागेल, तो देखील लवकर भरा. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार PM किसान योजनेचा 21वा हप्ता. 21व्या हप्त्याचे 2000 रुपये आता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. होय शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार आता सरकारच्या माध्यमातून 3 राज्यात पैसे जमा झालेत. यामध्ये हरियाणा दुसरं राज्य आहे, तो म्हणजे राजस्थान, या ठिकाणी देखील पैसे जमा करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पंजाबमध्ये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे सोडले आहेत. तर पुढचा क्रमांक महाराष्ट्र राज्याचा असून महाराष्ट्रात पैसे जमा होणार आहेत. मात्र 2 कामे करावी लागतील. ती कोणती कामे करावी लागणार आहेत पुढे माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यावेळेस हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात पेरणी केल्यानंतर त्यांना चांगले उत्पन्न मिळालेले होते. कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज 81 हरभऱ्याची ही नवीन व्हरायटी बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचे पैसे कधी मिळणार व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होणार सर्व यादी पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी अतिवृष्टीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांनी कागदपत्र जमा करावे अशी देखील माहिती आता देण्यात आलेली आहे. तसेच आता अतिवृष्टी नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे 17,000 काहींना 18,000 रुपये वाटप होणार आहेत. हे पैसे 12 जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात होत आहे. त्यांची देखील नावे व्हिडिओच्या पुढे पाहू. ऊस दर जाहीर न झाल्याने मुक्काम आंदोलनाची हाक, समन्वय बैठकीत शेतकऱ्यांचा संताप बघायला मिळत आहे. लवकरात लवकर ऊस दर जाहीर करावा अशी मागणी आहे. ऊस दर जर जाहीर केला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी. स्वतंत्र लढा उभारून तात्काळ कर्जमाफी मिळवावी, बच्चू कडू यांचे टीकाकारांच्या आरोपांना प्रत्युत्तर. दगाफटका झाल्यास तीव्र आंदोलन असं देखील बच्चू कडू म्हटलेले आहेत व ज्यांनी आंदोलनाला विरोध केला त्यांना कडाडून टीका. कर्जमाफीचे निकष ठरवण्याची प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. अखेर समितीची स्थापना आता करण्यात आलेली असून राज्यभरातील प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळणार आहे. कर्जमाफी लवकरच होणार असून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा थेट लाभ दिला जाणार.
आतापर्यंत 190 कोटींचे अनुदान वितरित बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरू झालेले आहेत. काही ठिकाणी 10,000, काही शेतकऱ्यांना 18,000 तर काहींना 15,000 रुपये मिळत असल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा जाहीर झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यांच्या याद्या लवकरच येणार असून हे पैसे देखील जमवणार आहेत. यामध्ये कोणते जिल्हे आहेत तर बघा, पहिला जिल्हा धाराशिव, त्यानंतर तालुके यादी आलेला आहे कळंब तालुका, त्यानंतरचा तालुका देखील बघायला मिळत आहे भूम तालुका, त्यानंतर परंडा तालुका, या तालुक्यात देखील पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. त्यानंतर पुढचे तालुके आहेत, यामध्ये तुळजापूर तालुक्याचं पण नाव असून पैसे वाटप सुरू केलेलं आहे. अजून कोणत्या तालुक्यात जिल्ह्यात पैसे वाटप होणार पुढे आपण माहिती बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघा. शेतकऱ्यांना आता फसवणे बंद करा, कर्जमाफीवरून ठाकरेंनी सरकारला सुनावलेले आहे. शेतकऱ्यांना आता फसवणे बंद करा असं उद्धव ठाकरे यांचा टोला बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला सरकारने सुरुवात करावी अशी स्पष्ट मागणी उद्धव ठाकरे यांची आहे. हमीभाव खरेदी केंद्राच्या शुभारंभास 15 नोव्हेंबरचा मुहूर्त. शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी सुरू, 31 डिसेंबरपर्यंत करता येणार. 90 दिवस ही सुरू राहणार असून शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज पडणार नाही. शेतकऱ्यांसाठी सरकारचा निर्णय. रब्बीच्या पेरणीसाठी तात्काळ शेतकऱ्यांना मदत सुरू. 6,000 कोटी रुपये थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांना मिळाले नसतील त्यांना पर लवकरच मिळतील. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रब्बीसाठी पैसे जाहीर केलेले असून 6,000 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला काहींना 10,000 रुपये, काहींना 12,000 रुपये मिळून जातील. काळजी करू नका. कमीत कमी 1004 रुपये नुकसान भरपाई दिली, कृषी खात्याचा खुलासा. विम्याची रक्कम कमी नाही असं कृषी खात्यानं सांगितलं आहे. कृषी खात्याचं म्हणणं आहे की कमीत कमी 1004 रुपयांपर्यंत नुकसान भरपाई आम्ही दिलेली आहे. शेतकरी कर्जबाजारी होणार नाही यासाठी व्यापक उपयोजनांची गरज, मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले. कागलमध्ये बांधकाम कामगार नवीन साहित्य सुरक्षिततेचा संच वाटप प्रारंभ बघायला मिळत होता, त्यावेळेस ते असं म्हटलेलं आहे. तसेच आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय जे देखील सरकारने घेतलेले आहेत ते अपडेट आपण पुढे पाहू. तर बघा, आता पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे जिल्ह्यांची यादी, तालुक्यांची यादी जाहीर झालेली आहे. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. आलेल्या माहितीनुसार एकूण सुमारे 8.5 कोटी रुपयांची रक्कम जाहीर झालेली आहे. म्हणजेच की 8.5 हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. म्हणजे 8,000 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना वाटप सुरू केल्याचं सरकारने सांगितलेलं आहे. त्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत. आता राहिलेले पैसे देखील जमा होऊन जातील, त्यामुळे आता काळजी करायची नाही. टोटल पैसे सरकार देत आहे. यामध्ये पुढील तालुका केज तालुका, त्यानंतर धारूर, गेवराई, माजलगाव, त्यानंतर जिल्ह्यांच्या यादीत धाराशिव, बीड या जिल्ह्यांचं देखील क्रमांक आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी पैसे वाटप सुरू केलेलं आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या जिल्ह्याची माहिती मिळेल.
रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना तात्काळ मदत सुरू. 6,000 कोटी रुपये थेट बँक खात्यात देण्याचा निर्णय जाहीर होताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येत आहेत. यामध्ये आता सरकारकडून शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून पैसे देणं सुरू झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून आम्ही पैसे टाकण्याचं काम सुरू करत आहोत. तसेच आता PM किसानचे पण 2000 मिळणार आहेत. पुढे माहिती पाहू. महत्त्वपूर्ण बातमी, कर्जमाफी अभ्यास समिती वादाच्या भोवऱ्यामध्ये, शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व का टाळले? शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी आता लवकरात लवकर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी देखील राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची अपडेट, अमरावतीला देखील दिलासा. तसेच राज्यातील आता 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार पैसे जमा, त्यामुळे कसलीच काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता जिल्ह्यांची यादी आलेली असून पहिला तालुका जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तालुका चांदूर बाजार या ठिकाणी शेतकऱ्यांना काहींना 18,000 काहींना 15,000 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जिल्ह्यांच्या यादीत असणारा जिल्हा अमरावती जिल्हा या ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे वाटप आता सुरू होत आहे. त्यानंतर दर्यापूर तालुका, दर्यापूर तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू होत आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. डायरेक्ट मदत सरकार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देत आहे. 570 कोटी रुपये डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळत आहेत. अजून यादी आपण पुढे बघणार आहोत, लक्ष द्या. पावसाळा संपला तरी पाऊस शेतकऱ्यांची पाठ सोडेना. भात कापणी ठप्प झालेली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान, लवकरात लवकर भात पिकांचे नुकसान देण्यात यावे शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांसाठी मदतीची आता गरज असून पावसाळा संपला तरी पाऊस शेतकऱ्यांची पाठ सोडत नसल्याचीच परिस्थिती. महत्त्वाची बातमी, हळद पिकावर करप्याचा प्रादुर्भाव. तसेच आता ताडकळसह अन्य गावातील शेतकरी हवालदिल झालेले आहेत. हळद पिकावर मोठ्या प्रमाणात करप्या रोगाचा प्रादुर्भाव आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान देखील शेतकऱ्यांची होण्याची भीती. गंगापूर तालुक्यात कापूस खरेदी केंद्र सुरू, 3993 शेतकऱ्यांनीच नोंदणी. तसेच कापूस खरेदीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा देखील बघायला मिळत आहे. शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहेत. कर्जमुक्ती देण्याची आणखी योग्य वेळ कोणती? महाराष्ट्रात 6 महिन्यांपासून पाऊस पडतो आहे. शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. कर्जमुक्ती देण्याची अपेक्षा योग्य वेळ कोणती असा प्रश्न शेतकऱ्यांकडून देखील उपस्थित करण्यात येत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार असा प्रश्न उपस्थित होता. मात्र त्यातच सरकारने आता डायरेक्ट तारीख सांगितलेली आहे. आता 30 जूनच्या जवळजवळ शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळून जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना काही चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. लाखो शेतकऱ्यांना आता महाराष्ट्रातील दिलासा मिळणार असून थेट कर्जमाफीचा लाभ आता मिळणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी शेतकऱ्यांसाठी आली.
कडूंची सेटिंग की कर्जमाफीची हमी, सरकारच्या निर्णयामागचं खरं कारण काय? सर्वांच्या मनात प्रश्न उपस्थित होता. मात्र त्यालाच बच्चू कडू यांनी कडाडून विरोध करत डायरेक्ट उत्तर दिले. ज्यांना काही योग्य वाटत नसेल त्यांनी डायरेक्ट आंदोलनात उतरावं असं देखील म्हटलेलं आहे. तो आंदोलन करावं त्यांनी सांगितलं. नाराज असलेल्यांनी स्वतंत्र लढा उभारावा असं बच्चू कडूंचे थेट आव्हान. टप्प्याटप्प्याने यश मिळणार त्यांनी सांगितलेलं आहे. नाराज असलेल्यांनी स्वतंत्र लढा उभारावा, बच्चू कडूंचे थेट आव्हान देखील बघायला मिळत आहे. टप्प्याटप्प्याने यश मिळेल त्यांचं स्पष्टपणे सांगणं. महत्त्वपूर्ण झटपट अशा ठळक बातम्या आपण बघितलेल्या आहेत. रोजच्या रोज शेतकऱ्यांसाठी बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून ठळक बातम्या बघायला मिळतील. PM किसान योजना, नमो शेतकरी योजना, पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव अपडेट देखील आपण देणार आहोत. रोजच्या रोज या चॅनलवरती नक्की बघायला मिळू शकतील. धन्यवाद.